बातमी मुंबईतून आहे, शिवसेनेच्या गोटातून आहे. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला अशा आशयाची फलबाजीच आता शिवसेना भवन परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना उपमुख्यमंत्री शिंदेंनी मोठ्या प्रमाणात मदत केली होती. शिंदेंच्या याच मदत कार्याचं कौतुक म्हणून ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानच्या वतीनं ही फलकबाजी करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी, पाहूयात.
दादर येथील शिवसेना भवनच्या अगदी समोर शिंदे गटाचा एक बॅनर लागलाय. हे बॅनर आपण बघतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फोटो या बॅनरवर आहे आणि पश्चिम महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानतर्फे हे बॅनर लावण्यात आलं आणि या बॅनरचा जर मथळा आपण वाचला तर हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असा मथळा या ठिकाणी जो आहे तो लिहिण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी अनेक पर्यटकांना काश्मीर येथून महाराष्ट्रात आणलं आणि ते जे फोटो काढण्यात आले होते तेच या बॅनरच्या मार्फत सध्या लावण्यात आले असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असा आशय जो आहे तो या बॅनरमध्ये पाहायला मिळतोय. अगदी शिवसेना भवनच्या समोरच हा बॅनर लावला असल्यामुळे विशेष चर्चा सध्या या बॅनरच्या निमित्तानं बघायला मिळत असल्याचं दिसून येतंय. कॅमेरा पर्सन रोहित सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.